मालक हुबळीकर, व्यासपीठावर विराजमान असलेले हैदराबाद मुक्ती संग्रामातले प्रातिनिधिक सैनिक श्री चांबलेजी, ज्येष्ठ नागरिक संघाचे सुरुवातीपासून काम करत असलेले आदरणीय खंडेराव कुलकर्णी सर, ज्येष्ठ नागरिक संघाला आधारभूत असणारे रमेश अण्णा अंबरखाने, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष मधवरे सर आणि माझ्यासमोर बसलेले सर्व मान्यवर. आपल्याकडं वयस्क माणसाला म्हातारा म्हणण्याची पद्धत आहे. म्हातारा कुठे गेलाय असं म्हणतात. पण मी गोव्यात होतो, गोव्यामध्ये वयस्क माणसाला जाणता म्हणतात, कारण त्यांनी बरंच आयुष्य जगून जाणलेलं असतं. असे माझ्यासमोर सगळे बसलेले जाणते लोक, त्यांचा आदरपूर्वक उल्लेख करून मी थोडक्यामध्ये माझं बोलणं संपवणार आहे. थोडक्यामध्ये म्हणण्याचं कारण असं की मालक म्हणजे चालता बोलता इतिहास आहे. आज आता मालक या ठिकाणी भाषण करण्यासाठी म्हणून आले, पण एरवी सुद्धा आम्ही जेव्हा मालकांकडे कार्यकर्ते म्हणून जायचो त्यावेळेला ते अशाच खूप इतिहासातल्या गोष्टी आम्हाला सांगत असत. मालकांच्याकडे सगळ्या गोष्टी पूर्णपणे मेंदूवर नोंदवलेल्या आहेत, त्यामुळं स्मरण हा प्रश्न नाही. तारीख, वार, तिथी, घटना सगळ्या गोष्टी मालक व्यवस्थित सांगू शकतात आणि त्या ऐकत राहासारख्या वाटतात. आता सुद्धा मला असं वाटत की मालकांचं चालू राहू दे आणि आपण ऐकत राहावं, पण शेवटी वेळेची मर्यादा आहे. आपण सगळेजण वेळ काढून या ठिकाणी आलेला आहात. त्या इतिहासाला फारसा स्पर्श न करता त्यातल्या एक दोन गोष्टी मी फक्त या ठिकाणी उल्लेख करणार आहे. रजाकार, रजा हा मूळ शब्द आहे आणि त्याचा अर्थ आहे मान्य करून घेणे, रजा करणं असं म्हटलं जातं. म्हणजे तुमच्याकडून इस्लाम मान्य करून घेणं हे आमचं काम असं समजणाऱ्या लोकांची जी संघटना होती त्याला रजाकार संघटना असं निजाम स्टेटमध्ये म्हटलं जात होतं आणि त्यांनी अनन्वित अत्याचार केले, हे इतिहासाला माहिती आहे. आता हा इतिहास नंतरच्या पिढीला शिकवला नाही, कारण कदाचित त्याच्यामुळं समाजामध्ये विद्वेष निर्माण होईल असं आपल्या राज्यकर्त्यांना वाटत होतं. पण घडलेल्या गोष्टी सत्य हे नाकारता येत नाही. कधी ना कधीतरी ते सत्य आपल्याला स्वीकारावंच लागतं, त्याचा विचार करावाच लागतो. आज जगामध्ये दोन प्रकारच्या विचारसरणी आहेत. एक विचारसरणी आहे आम्ही म्हणतो ते आमचं म्हणणं आणि आमचा विचार हा जर मान्य असेल तर तुम्हाला जगण्याचा अधिकार आहे.
हा जर विचार तुम्हाला मान्य नसेल तर तुम्ही जगण्यासाठी लायक नाही. आपण जर जगाचा इतिहास बघितला तर जगाच्या इतिहासामध्ये अशा घटना घडलेल्या आहेत की एखाद्या समूहाला पूर्णपणे नष्ट करून टाकायचं, म्हणजे किती नष्ट करून टाकायचं तर त्या वस्तीमधलं जिवंत पशु पक्षी काही राहता कामा नये, कोंबडी जरी असली तरी मारून टाकायची. अशी संपूर्ण वस्तीच्या वस्ती नष्ट करायची का? आमचा विचार तुम्हाला मान्य नाही. धर्म धर्म आपण म्हणतो, इस्लाम हा धर्म नाहीच आहे मुळात. इस्लाम हा एक पंथ आहे आणि तो राजकीय पंथ आहे. ज्या ज्या ठिकाणी इस्लाम गेला त्या त्या ठिकाणी त्यांनी राजकीय सत्ता हस्तगत करण्याचा प्रयत्न केला आणि म्हणून धार्मिकता साधारणतः भारतीय समाज धर्म म्हणल्यानंतर जे त्यांच्या डोळ्यासमोर असतात तसा इस्लाम नाही आणि दुर्दैवाने ख्रिश्चन पण तसा नाही आहे, कारण ख्रिश्चनांनी सुद्धा याच पद्धतीने हत्याकांड केलेले आहे. जे आपला विचार मानतात त्यांना आपण जगू देऊ शकतो, जे आपला विचार मानत नाही त्यांना आम्ही नष्ट करून टाकणार. हा एक विचार. आणि दुसरा विचार काय आहे? दुसरा विचार हा आहे की ज्योत से ज्योत जलाते चलो, आम्हाला जो ज्ञानाचा प्रकाश झालेला आहे तो आम्ही तुम्हाला देऊ, तुम्ही पण ज्ञानी व्हा. हा भारतीय विचार आहे. भारतीय विचार आणि हा ज्याला सेमेटिक थॉट म्हणतात, सेमेटिक रेस, याच्यामध्ये ख्रिश्चन आणि मुसलमान येतात आणि त्यांची विचारसरणी ही याच पद्धतीची आहे. आता मालकांनी बोलता बोलता सांगितलं की तुम्ही आमचं मान्य करा नाही तर तुम्हाला टॅक्स बसेल. त्यांनी वाढवण्याचं उदाहरण सांगितलं, तसंच उदाहरण चापोलीचं पण आहे. चापोलीला मराठा देशमुखाची एक गडी आहे, त्यातला अर्धा भाग मुसलमानाचा आहे आणि अर्धा भाग हिंदूचा आहे. असं कसं काय? म्हणून मी जेव्हा चापोलीत चौकशी केली तेव्हा त्यांनी सांगितलं की एकच वाडा येतो, एकच गडी आहे, एक भाऊ मुसलमान झाला प्रॉपर्टी वाचवण्यासाठी आणि एक तसाच राहिला. आणि अजूनही चापोलीच्या देशमुखाचा प्रसाद तुळजापूरला नवरात्रामध्ये जातो, दोन्ही देशमुखांचा जातो. म्हणजे तुम्ही या ठिकाणची परंपरा, या ठिकाणचा विचार, या ठिकाणची धार्मिकता, या सगळ्या गोष्टी अमान्य करा तर तुम्हाला इथं जगण्याचा अधिकार आहे. अशा प्रकारचा अन्यायी विचार या समाजामध्ये ठेवला गेला. आज जगामध्ये हाच संघर्ष चालू आहे. आम्ही म्हणतो ते मान्य करा, नाहीतर आम्ही तुमच्यावर टेरिफ लावू, 50% लावू, 60% लावू, 100% लावू. हाच प्रकार आहे. त्यामुळं जगामध्ये तुम्हाला स्वाभिमानाने उभं राहायचं असेल तर संघटित समाज म्हणून, आता मालकांनी सांगताना सांगितलं की जर आपण समाज संघटित म्हणून उभा राहिलो तर जगात कोणती शक्ती आपल्याला हलवू शकणार नाही. एवढं सामर्थ्य, एवढं शौर्य, एवढा पराक्रम, एवढं धैर्य आणि वैचारिक अधिष्ठान हे या समाजाकडे आहे.
पुन्हा एकदा या अधिष्ठानाकडे आपण वळलं पाहिजे, आपला विचार समजून घेतला पाहिजे, इतिहास डोळसपणाने पाहिला पाहिजे, काय घडलंय, कशामुळं घडलंय आणि त्याचा परिणाम काय झाला हे आपण शोधलं पाहिजे. मगाशी मालकांनी बोलता बोलता सांगितलं की या ठिकाणी विधवा विवाह झाले, म्हणजे समाज परिवर्तनाचं एक उदाहरण ते सांगत होते. समाजामध्ये जे वाईट आहे ते संपलं पाहिजे, हे हिंदू समाजात म्हणण्याचं सामर्थ्य असणारी माणसं होती. त्यांचा छळ झाला. ज्ञानेश्वरांचा सुद्धा छळ झाला. ज्ञानेश्वरांनी म्हणलं माझी मुंज करा, माझ्या भावाची मुंज करा, तुम्हाला अधिकार नाही म्हणून सांगितलं. ज्ञानेश्वर ज्यावेळेला भिक्षा मागायला गेले त्यावेळेला संन्याशाची पोरं म्हणून त्यांच्या झोळीमध्ये शेण टाकलं, दगड टाकलं. छोटी मुलं होती, अतिशय गोंडस, अतिशय दिसायला छान असणारी मुलं, या मुलांचा समाजाने अशा प्रकारचा छळ केला, हे वास्तव आहे. पण या छळाला पुरून ते उरले आणि शेवटी त्यांनी म्हणताना काय म्हणलं, जो जे वांछील तो ते लाभो प्राणीजन. त्यांनी असं म्हणलं नाही की आमचा ज्यांनी छळ केला त्यांच्या झोळीमध्ये शेण पडो, असं नाही म्हटलं. त्यांनी म्हणताना असं म्हटलं की सगळ्यांचं कल्याण हो, दुरितांचं तिमिर जावो, हा जे वाकडे आहेत, खल जे आहेत त्या खलांचा खल पण नष्ट हो, त्यांचा वाईट विचार नष्ट हो, त्यांना सद्विचार लाभो आणि ते सगळे सत्कर्म करण्यासाठी प्रवृत्त हो. हा जो संत विचार आहे ना, हा संत विचार ही भारताची शक्ती आहे, हे भारताचं अधिष्ठान आहे. आणि त्यामुळं आज सुद्धा जगामध्ये भारत पुन्हा एकदा श्रेष्ठ पदाच्या दिशेने वाटचाल करताना दिसतोय. असं म्हणलं जातं की पुन्हा या ठिकाणी हुकुमशाहीच येणार आहे, कुणाला बोलू दिलं जात नाही, कुणाला सांगू दिलं जात नाही. आता हे बोलतात बरं, बोलू दिलं जात नाही हे बोलतात म्हणजे बोलू दिलं जात आहे, पण तरी सुद्धा सांगताना असं सांगितलं जातं की इथं हुकुमशाही येणार आहे. असं काही नसतं. हा हिंदू समाज हुकुमशाहीला उलथून टाकणारा समाज आहे. त्यांनी निजामाला उलथून टाकलं, आदिलशहाला उलथून टाकलं, औरंगजेबाला पुरून टाकलं. त्यामुळं हा हुकुमशाहीला नमणारा समाज नाही. या ठिकाणी हुकुमशाही येऊ शकत नाही, कारण या ठिकाणी वैचारिक अधिष्ठान असलेला समाज आहे आणि ते वैचारिक अधिष्ठान वैदिक अधिष्ठान आहे. आणि ते वैदिक विचाराचं अधिष्ठान काय आहे? ईशावास्यम इदम सर्वम यत् किंच जगत्याम जगत. या जगातली अगदी किंचितशी गोष्ट सुद्धा ईश्वराची निर्मिती आहे. सर्वत्र ईश्वराचं अस्तित्व आहे. तुमच्यामध्ये ईश्वर आहे, माझ्यामध्ये ईश्वर आहे, म्हणून आपण एकमेकांना राम राम म्हणतो. साध्या सोप्या दिसणाऱ्या गोष्टी आहेत, पण त्याच्या मागे विचार थोर आहे. उंबऱ्याला पाय लागला तरी आपण नमस्कार करतो का? उंबऱ्यामध्ये, उंबरा म्हणजे काय, लाकूड असतो किंवा दगड असतो, त्याला नमस्कार करायचं काय कारण आहे? ओशोंची एक अतिशय मजेशीर कथा आहे, तुम्हाला छोटीशी कथा सांगतो.
एक मनुष्य भयंकर संतापलेला होता आणि तो त्यांना भेटायला आला, त्या गृहस्थांना. आणि भेटायला आल्यानंतर त्यांनी जोरात उंबऱ्यावर चप्पल आपटला आणि मग आत आला. मला तुमच्याशी काय बोलायचं आहे. ते गृहस्थ म्हणाले, मी बोलायला तयार आहे तुमच्याशी, आपण बोलूया, पण त्याच्यापूर्वी पहिल्यांदा तुम्ही त्या उंबऱ्याची क्षमा मागूया. उंबऱ्याची कशासाठी क्षमा? नाही, त्या उंबऱ्यावर तुम्ही जोरात पाय आपटला ना म्हणून. उंबऱ्याला काय कळतंय? मग उंबऱ्याला जर काही कळत नाही तर त्याच्यावर राग कशासाठी काढला? म्हणजे आपल्याकडं विचाराची खोली असणारी माणसं ही समाजात सर्वत्र आहेत. आपल्या ह्या Udgir मध्ये ज्यांना तुकारामांचा साक्षात्कार झालेला आहे असे गृहस्थ मला भेटलेले होते. म्हणजे आपल्या अवतीभोवती सुद्धा साधुसंत माणसं आहेत, आपल्या अवतीभोवती सुद्धा सद्विचार करणारी माणसं आहेत, आपल्या अवतीभोवती सुद्धा चांगलं व्हावं, मंगल व्हावं, काहीतरी या जगात कल्याणकारक घडावं असं विचार करणारी माणसं आहेत. आणि म्हणून हा समाज हा चिरंतन आहे, चेतनायुक्त आहे, चैतन्यमय आहे, जिवंत आहे. या जिवंत समाजाचे आपण घटक आहोत, हे आपलं भाग्य आहे. आणि म्हणून मगाशी मालकांनी बोलता बोलता जे सांगितलं, आपण आपल्याला ओळखलं पाहिजे आणि आपल्यामध्ये असलेल्या ज्या कमतरता आहेत त्या बाजूला करून आपण एकत्र आलं पाहिजे, संघटित झालं पाहिजे. 100 वर्षापूर्वी एक महापुरुष या देशामध्ये उभा राहिला आणि त्यांनी सांगितलं की आपण एकत्र येऊया. छोट्या छोट्या मुलांना घेऊन त्यांनी एकत्र खेळायला चालू केलं. लोक म्हणाले, हा माणूस 35चा आहे आणि ह्या लहान पोरांच्या मध्ये खेळतोय, ह्याचं डोकं फिरलेलं आहे, डॉक्टरी करायला सोडून मुलांच्या मध्ये खेळत बसलेला आहे. त्या छोट्या छोट्या मुलांना घेऊन खेळणाऱ्या डॉक्टर हेडगेवारांच्या मुलांनी हळूहळू हळू संपूर्ण जगभर आपल्या विचारांनी काम वाढवलं, संघटनेचं काम निर्माण केलं आणि त्याचा परिणाम म्हणून आज समाजाचं नेतृत्व करणारी माणसं ही या संघ विचाराची माणसं आहेत. असं म्हणतात की जगामध्ये आम्हाला कदाचित आज वेडे म्हणत असतील, पण उद्या आमचे पोवाडे गातील. एखाद्या ध्येयासाठी, एखाद्या विचारासाठी वेडं झाल्याशिवाय समाजाचं काम होत नाही. माझ्या घरामध्ये मी बसेन, आरामात राहीन, माझ्या मौज मजा सगळ्या करीन आणि समाज मात्र बदलला पाहिजे, तर समाज बदलत नाही. समाज बदलण्यासाठी, समाज सुधारण्यासाठी आपल्यालाही धडपड केली पाहिजे, निस्वार्थ बुद्धीने काम केलं पाहिजे. माझा समाज मोठा झाला तर मी मोठा होणार आहे ही भावना ठेवली पाहिजे. आज जगामध्ये भारतीय मनुष्य म्हणलं की त्याच्याकडे सन्मानानं बघितलं जातं. हा सन्मान कुठून प्राप्त झाला? आपल्या समाजामध्ये फूट पाडण्यासाठी शेतकरी हा भूमिपुत्र आहे, शेतकऱ्यांची आत्महत्या चाललेल्या आहेत, शेतकऱ्यांच्याकडे दुर्लक्ष चाललेलं आहे वगैरे वगैरे. शेतकऱ्यांच्याकडं दुर्लक्ष होऊ नये, शेतकऱ्यांची आत्महत्या होऊ नये म्हणून मी काय करतो, माझी काही जबाबदारी आहे की नाही? ही सगळी जबाबदारी सरकारचीच आहे. आपण ह्या दृष्टीने विचार केला पाहिजे. आर्ट ऑफ लिव्हिंगचं जे प्रणेते आहेत श्री श्री रविशंकर गुरुजी, ते परवा नागपूरला गेलेले होते आणि त्यांनी नागपूरला सांगितलं की आमचे 200 व्हॉलेंटियर्स हे खेड्यापाड्यामध्ये जाऊन शेतकऱ्यांचं काउन्सिलिंग करत आहेत. कितीही कठीण प्रसंग आला तरी आत्महत्या करायची नाही. आत्महत्या करणं हे पाप आहे. संघर्ष करा. जीवन संघर्ष केल्याशिवाय तुम्हाला अनुभवता येणार नाही. जीवन संघर्ष करा, ईश्वर तुमच्या पाठीशी आहे. आणि म्हणून गावामध्ये सत्संग करणं, सेवाभाव रुजवणं अशा प्रकारचं काम हे व्हॉलेंटियर्स करतायत. मी आर्ट ऑफ लिव्हिंगच्या प्रणेत्यांचं उदाहरण सांगितलं. अगदी आपल्या देशातल्या सर्व भागांमध्ये संत महंत निर्माण झालेले आहेत आणि ते अशाच प्रकारचं काम करतायत, कारण त्यांच्यामध्ये हे वैचारिक अधिष्ठान आहे. हे वैचारिक अधिष्ठान घेऊन आपणही आपल्या उदगीरचा विकास करण्याचा प्रयत्न करूया. वास्तविक या ठिकाणी बसलेले जे महिला आणि पुरुष आहेत, ही सगळी मंडळी उदगीरसाठी काही ना काहीतरी करणारी माणसं आहेत. या वयात सुद्धा उदगीरमध्ये काहीतरी चांगलं झालं पाहिजे अशा प्रकारचा सद्भाव घेऊन काम करणारी माणसं आहेत. रमेश अण्णा त्यांच्या पाठीशी उभे राहतात, ही अतिशय चांगली गोष्ट आहे. अशी माणसं उभा राहून हे काम चांगल्या दिशेने जाईल याच्यासाठी प्रयत्न करणं. ज्येष्ठ नागरिक संघाने हा उपक्रम घेतला. मालकांच्या सारख्या एक अनुभवी इतिहासतज्ञ व्यक्तीला या ठिकाणी बोलवलं आणि आपला घडलेला इतिहास आपल्यासमोर उलगडून दाखवला की ज्येष्ठ नागरिक संघाने केलेली अतिशय उत्तम अशी कृती आहे असं मला वाटतं. त्यासाठी मी ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष आणि जे कार्यकर्ते आहेत त्यांचे आभार व्यक्त करतो. या ठिकाणी अध्यक्ष म्हणून मला बोलवलं, वास्तविक मालक अध्यक्ष आणि मी वक्ता असं असायला पाहिजे, हा, कारण मालक माझ्यापेक्षा मोठे आहे, पण तरी सुद्धा एक कार्यक्रमाची व्यवस्था म्हणून या ठिकाणी अध्यक्ष म्हणून मला बोलवलं, त्याबद्दल मी ऋण व्यक्त करतो. आपण सगळ्यांनी शांतपणाने ऐकून घेतलं त्याच्यासाठी आपल्या सर्वांचे आभार मानून मी माझं बोलणं संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. आभार.